नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
खासदार धैर्यशील माने यांनी इचलकरंजीचा पाणी प्रश्न व वस्त्र उद्योगाचा प्रश्न सोडवावेत. अशोकराव स्वामी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघामधून कैलासवासी खासदार बाळासाहेब माने यांचे नातू धैर्यशील माने हे तेरा हजारहून अधिक मताधिक्यानं या ठिकाणी विजयी झालेले आहेत. या विजयामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना व सर्व मित्रपक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन त्यांना निवडून आणण्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. इचलकरंजी शहरामध्ये मुख्यमंत्री ज्यावेळेला आलेले होते, त्यांची जी यात्रा निघालेली होती, प्रचार यात्रा ज्यावेळेला निघालेली होती, त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी इचलकरंजीकरांना एक शब्द दिलेला होता की इचलकरंजी शहराला कधी मी पाणी कमी पडू देणार नाही, कुठूनही तुम्हाला पाणी आणून देणार. आणि त्याचबरोबर जो यंत्रमाग धारकांचा जो विजेचा विषय आहे, विजेच्या लाईट बिलाचा दराचा जो विषय आहे, या संदर्भामध्ये साध्या यंत्रमाग धारकांना एक रुपये व स्वयंचलित म्हणजेच ॲटो यंत्रमाग धारकांना पंच्याहत्तर पैसे अशा पद्धतीची विजेची सव सवलत जी मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी, त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या इतर नेते मंडळींनी जी जाहीर केलेली आहे, त्याची अंमलबजावणी करत असताना ऑफलाईन अडचणी त्याच्यामध्ये, ऑनलाईन अडचणी त्याच्यामध्ये येत आहेत, तर त्याच्यामध्ये ऑनलाईनची अट रद्द करून ऑफलाईन करावं अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी या निमित्तानं दिलेली होती. या दोन आश्वासनाकडे बघून इचलकरंजीकरांनी जवळजवळ एकोणचाळीस हजारपेक्षा जास्त मताचं मताधिक्य धैर्यशील मानेंना इचलकरंजीकरांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. माजी खासदार धैर्यशील मानेंच्याकडं अशी अपेक्षा आहे की इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न आणि या ठिकाणी यंत्रमागधारकांचा विजेचा प्रश्न हा लवकरात लवकर सोडवण्यासाठी त्यांनी पुढाकार घ्यावा आणि इचलकरंजीकरांनी जो प्रचंड अशा पद्धतीचा जो विश्वास त्या ठिकाणी त्यांच्यावर जो दाखवलेला आहे तो सार्थकी करावा अशा पद्धतीची सूचना वजा विनंती या ठिकाणी खासदार या नात्याने, या विभागाचे खासदार या नात्यानं धैर्यशील मानेंना मी करू इच्छितो.